नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रव्याचा झटपट चविष्ट पौष्टिक असा नाश्ता तयार करण्याकरता इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. 1 वाटी रव्यामध्ये आपल्याला समप्रमाणामध्ये दही घालायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, मध्यम चवीचं आहे आणि नुसता ताकामध्ये सुद्धा हा रवा तुम्ही भिजवू शकता. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वाटाणे, शिमला मिरची आणि गाजरही किसून यामध्ये घातलंय. आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही भाज्या चिरून घालू शकता. आता यात चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं लाल तिखट घालूयात, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि फार एक्स्ट्राचं कुठलं साहित्य नाही आहे किंवा मसाले नाही आहे, सिंपल मसाले आहे तरीसुद्धा खूप छान हा नाश्ता बनवून तयार होतो. आता सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी हा रवा छान दह्यामध्ये भिजून द्यायचा, म्हणजे तो 10 मिनिटांनंतर छान फुलला जाईल. तर बघा 10 मिनिटं इथे झालेली आहे आणि मिश्रण जास्तीचं घट्टच झालं होतं. आता यामध्ये पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर साधारण अशा कन्सिस्टन्सीचं इथे मी हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. हे मिश्रण इन्स्टंटली फुलण्याकरता यामध्ये मी इनो फ्रूट सॉल्ट घालते. याऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा जरी घातला 2 ते 3 चिमूट तरीसुद्धा चालेल. इनोवर थोडंसं पाणी टाकलं आणि छान आता हे मिक्स करून घेतलं आहे. बॅटर इथे आपलं तयार आहे. पॅनमध्ये साधारण 1 ते 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. यावर मोहरीची छान कडकडीत फोडणी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता टाकायचा, 2 ते 3 चिमूट हिंग घालायचं. सर्व फोडणी चांगली एकसारखी मिक्स करायची आणि त्यानंतर यावर बनवलेलं मिश्रण आपण थोडंसं ओतून घेणार आहोत. एकसारखं पॅनमध्ये आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. जरासं हे मी जाडसरच ठेवलं आहे. आता कडेने बघा छान तेल सुटलेलं आहे आणि मस्तपैकी आता हे भाजत आहे. यावर झाकण ठेवायचं. झाकण साधारण 5 मिनिटांसाठी मी चांगलं हे वाफवून घेतलं आहे. छान वरच्या बाजूने सुकलं गेलं आहे, वाफवलं गेलं आहे आणि खालून बघितलं तर खूप छान हलकासा सोनेरी रंग देखील आला आहे. आता वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण याची आपण बाजू बदलून घेणार आहोत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण डिरेक्टली जर आपण हे पलटवायला गेलो तर ते तुटू शकतं. मग अशीच प्लेट ह्या पॅनमध्ये पुन्हा पालथी करून घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही हा रव्याचा पॅनकेक छान भाजला जाईल. रंग बघा खूप सुरेख आलाय. खालच्या बाजूने देखील असंच 5 मिनिटांसाठी हा रव्याचा पॅनकेक मी भाजून घेतलाय आणि आता गरमागरम सर्व करायला घेऊया. तर हा ट्रायंगलमध्ये मी कट करून घेते. यावर कुठल्याही एक्स्ट्रा चटणीची, सॉसची गरज पडत नाही. नुसतेच हे ट्रायंगल्स तुम्ही खायला घेऊ शकता. खूप छान अप्रतिम असा चवीचा आणि पौष्टिक असा हा नाश्ता आहे. यातला तुम्हाला एक वाटाणा मी प्रेस करून दाखवते बघा, तो सुद्धा छान वाफवला गेलाय, शिजला गेलाय आणि इतर भाज्या देखील याबरोबर छान शिजल्याच असतील. तर नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.